नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्याची गाडी मध्येच बंद पडलेली असते आणि त्याच वेळेस रस्त्यामध्ये काव्या ही जीवाची मदत घेण्यास नकार देत असते. तेव्हा जीवा हा बोलतो, तुझ्यामध्ये किती ॲटिट्यूड आहे हा मला माहीत आहे, पण मला वाटलं होतं वेळेनुसार तू काही बदलली असशील, परंतु तू आहे तशीच आहेस. थोडं तुझ्या ताईकडून शिक. ती किती जरी राग आला तरी ती समोरच्या व्यक्तीशी कधीही चुकीचे वागत नाही. तेव्हा काव्याला देखील खूप राग येतो आणि ती काव्या बोलते, चांगलाच ताईच्या प्रेमामध्ये पडलेला दिसतोयस. आणि तेव्हा पुढे जाऊन बोलते की मी ऑन करते की मला देखील काही आवड नाही. आणि तेव्हा जीवा बोलतो, हो एकदम बरोबर आहे आणि बरे झाले तुझे आणि माझे काही झाले नाही. त्यानंतर आपल्या दोघांचंही 2 महिन्याच्या आतमध्येच डिवोर्स झाला असता. आणि तेव्हा काव्याही आश्चर्यचकित होऊन जीवाकडे पाहू लागते आणि विचारते, दोघांचाही म्हणजे? तेव्हा जीवा हा काहीच उत्तर देत नाही. त्यानंतर आपण पाहतो काव्या ही घरी जाते आणि ती नंदिनीला बोलते, ताई सर्व काही ठीक तर आहे ना, ठीक होईल ना गं? तेव्हा खूप भीती वाटत आहे मला. तेव्हा नंदिनी ही आश्चर्यचकित होऊन काव्याला विचारते, काय झालं काव्या, तू एवढी अस्वस्थ का झाली आहेस, तुला कशाची भीती वाटत आहे? आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या ही जीवावर नंदिनीचा घटस्फोट कसा थांबवणार हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.